तेरी ऐसी हालत करूंगा कि तेरा कोई फ्यूचर नहीं होगा।
श्री स्वामी समर्थ. येणारे 8 दिवस मीन राशीसाठी कसे राहणार आहेत? येणारे 8 दिवस मीन राशीसाठी प्रवास घडणार आहे, कुठेतरी लांब जाण्याचा योग आहे तुमच्या 8 दिवसामध्ये. कुठेतरी कामानिमित्त कुठेतरी जात आहात असं सुद्धा दिसत आहे. जम्बलिंग होणार आहे आयुष्यामध्ये 8 दिवसामध्ये. या तुम्हाला जास्त वाद म्हणजे संवाद, क्रोधावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे तुम्हाला. प्लस तुम्हाला मला इंट्युशन एक येते आहे ती कामानिमित्त काहीतरी गोष्टींमध्ये वादविवाद होण्याचे दिसत आहे. चालून तुमच्याकडे काही गोष्टी येत आहेत, पण त्यामध्ये तुम्हाला शांतता, मनावर एक कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे. शांततेपणे कोणतीही गोष्ट हाताळणे गरजेचं आहे. असं नाही की प्रत्येक गोष्टीला विरोध करायला हवा. विरोध न करता ती गोष्ट कोणतीही शांतपणे घेणे किंवा ती शांतपणे मेंटेन करणे हे गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये छोटे छोट्या गोष्टींवरून कुणाला म्हणजे विषय वाढवत न करण्यापेक्षा थोडक्यात तो विषय तिथे स्टॉप करून पुढे निघायचा प्रयत्न या आठवड्यामध्ये करायचा आहे तुम्हाला. पैशाचा जर प्रॉब्लेम काही होत असेल तर तुम्ही या आठवड्यामध्ये पैशाचा प्रॉब्लेम तर काही नाही आहे, पण सगळं म्हणजे तुम्ही सॅड म्हणजे माइंड तुमचं शांत असं वेगळंच दिसत आहे तुमचं माइंड. कारण तुमच्या लाईफमध्ये येणाऱ्या 8 दिवसामध्ये ग्रोथ दिसत आहे, पैसा आहे, सगळं आहे, पण तुम्ही का नाही जणू मला माझ्याकडे काही नाही आहेच आहे, माझ्याकडे पैसाच येणार नाही आहे, माझ्याकडे पैसेच नाही आहेत. करण्यासारखं खूप आहे, केलं तर सगळं होणार आहे, ग्रोथ ही सुद्धा होणार आहे. म्हणतो ना आपण कष्ट केल्याशिवाय मार्ग सापडत नाही, तसंच आहे. पण तुम्ही तुमची नजर तिकडे पडत नाही आहे. हे तुम्ही त्याच्यावर जरा लक्ष द्या, लक्ष दुसरीकडे द्या, कारण एकाच गोष्टीकडे लक्ष देत बसू नका. कारण माझ्याकडे पैसे नाही आहेत किंवा मी काही करू शकत नाही आहे. करायला गेलं की सगळं होतं आहे. डिप्रेशनमध्ये राहून एकाच गोष्टीकडे स्टक भूमिकेत राहून तुम्ही त्या गोष्टीकडे बघू नका. आजूबाजूला जर लक्ष टाकून बघा, सगळं तुमच्या मनासारखं होण्यासारखं आहे. आणि हे जी सिच्युएशन आहे तुमची 8 दिवसामध्ये राहणार आहे, बांधल्यासारखं होणार आहे तुम्हाला. खूप एनर्जी, चतुर्बुद्ध्या सगळं तुमच्याकडं आहे, पण तुम्हाला या आठवड्यामध्ये काहीच माझ्याकडे नाही आहे, मी काही करू शकत नाही आहे, माझा बॅलन्स मी आवरू शकत नाही आहे, असं सुद्धा तुम्हाला होणार आहे. पण ह्या 9व्या दिवशी तुमची एनर्जी फुल स्पीडने दिसत आहे का तुम्हाला?
फुल स्पीडने जशी आधी होती तशीच होणार आहे. थोडं रागावर कंट्रोल ठेवा, म्हणजे रागावर कंट्रोल ठेवायचे पण काही विषय नाही आहे, पण येणारा काळ कसा हाताळायचा हे तुमच्या हातात आहे. हेच या आठवड्यामध्ये तुम्ही मॅनेज करायचं आहे, दुसरं काही नाही. श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.